मोगरा
नमस्कार मंडळी, आज आहे वटपौर्णिमा आणि अहोंनी सकाळी सकाळी माझा आवडता मोगरा मला भेट म्हणून दिलेला आहे आणि खूप खूप खुश आहे मी.
मोगरा फुल.
shital kothawale या आपल्या youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा लुक पाहून तुम्हाला वाटलं म्हणजे कळालंच असेल की आज सण आहे आपला महारा marathi संस्कृती ती जपण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि आज आहे वटपौर्णिमा आणि त्यानिमित्त इथं मी माझ्या सख्यांच्या सोबत आलेली आहे. सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हिंदू धर्मात ज्येष्ठ महिन्यात येणारी वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहात साजरा करतात. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळे, संसाराचा विस्तार होऊ दे, भरभराटी येऊ दे असा आशीर्वाद मागितला जातो. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची प्रथा भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. सावित्रीने यमराजाकडून सत्यवानाचे प्राण परत मिळवले ते या वडाच्या झाडाखाली अशी दंतकथा आहे. म्हणून स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात.
पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
या वर्षी गेल्या वर्षी देव काय म्हणाल माहितीये काय, तुमचे लेकरं तोच तोच नवरा मी काय सहन करू शकत नाही तुम्हाला.
ह्योच नवरा पाहिजे च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सात जन्मी. सुवासिनीची ओटी भरायचं चालू आहे इथं पंचामृत.
होय.
एक गोड उखाणा पण घ्या. हा.
हो. मोगऱ्याचा गजरा, गुलाबांचा हार, सचिनरावांच्या रूपाने मिळाला मला उत्तम जोडीदार.
अरे वा वा, मस्त.
हम्म. नाव घे नाव घे सगळे करतात घाई घाई, नाव घे नाव घे सगळे करतात घाई घाई. निलेश रावां अं, निलेश रावांचं नाव घेताय, ऐकताय ना सासूबाई? <laughs>
आणि काय आहोंच्याकडून तुमची अपेक्षा वगैरे काय <laughs> आहे?
नाही नाही, काही नाही.
मस्त चाललंय.
आहे, छान चालू आहे.
होय ना? काय आवडतं त्यांचा स्वभाव मधलं?
पण त्यांचा स्वभाव खूप शांत आहे आणि समंजसपणा जास्त आहे, त्यामुळे तोच स्वभाव मला जास्त आवडतो.
त्यामुळे ह्योच नवरा हवा.
हाच नवरा हवाय.
<laughs> तुम्ही काय सांगाल?
नाही, किती वर्ष तरी खूपच छान त्यांनी साथ दिली आणि इथून पुढे साथ दिली, मी हाच पती मला मिळावा ही मी अपेक्षा करते.
हा, छान छान, मस्त.
नाही त्यांच्याकडे.
काय म्हणताय?
नाही, मी दरवर्षी तेवढ्याच निष्ठेने आणि तेवढ्याच प्रेमाने हाच नवरा सात जन्म मिळू दे असं प्रार्थना करते.
हो ना. आणि आपलं प्रेम व्यक्त करायचं ते एक हे आहे आणि छान वाटतं.
माध्यम आहे हा.
बद्दल तू काय सांगशील?
माझे अहो सगळ्यात भारी आहेत. जरा चिडके आहेत पण भारी आहेत.
हे जगात भारी जोडी नंबर वन.
जगात भारी, लय भारी. मग काय.
चॅनलचं नाव आहे?
माझं चॅनलचं आपलं youtube चॅनल आहे आणि इंस्टाग्रामवर पण मी आहे shital kothawale. आणि हेच आपले आनंदाचे सुखाचे क्षण कॅप्चर करण्याचा माझा प्रयत्न आहे.
ओके.
हां, तर माझ्या चॅनलला नक्कीच
सबस्क्राईब आणि लाईक करा.
Thank you.
तर इथं मावशी उखाणा घेत आहेत.
गुणगुण गुणात गुणचोळी अंगात, उजेल्या भांगात, लसणाच्या गाठी, खोबऱ्याच्या वाटी, आचब्याच्या पडतं, नंदच्या पाडतं आणि आता ना तुमचं आणि भरतार आमचं.
अरे वा वा वा, मस्त मस्त. शिनी भारदस्त आजीने उखाणा घेतलेला आहे, जबरदस्त मस्त.
मी नाव घेतो बघा. काय मी नाव घेतो ऐका. तिचं ऐका.
हा हो, आता
होय. सती सावित्री सती सावित्रीने सत्यवानासाठी केले यमाच्या पिछा आणि तात्यासाहेबांचं नाव घेतो, अखंड मिळावे सौभाग्याची.
छान छान मस्त.
थाटात माटात झोकात चाले सुवासिनी, थाटात झोकात चाले सुवासिनी.
वटवृक्षाची पूजा केल्यानंतर इथे सुवासिनींना हळदी कुंकू लावलं जातं आणि त्यानंतर तिची ओटी भरली जाते. ही ओटी आंबे किंवा केळ, त्याचबरोबर तांदूळ किंवा गव्हाची अशी ही ओटी भरली जाते. वटपौर्णिमेला स्त्रिया नटून थटून येतात, खूप खुश असतात. एक प्रकारची संसार आणखी नव्या उमेदीने करण्याचा जोश तिला आलेला असतो. लग्नात ज्याप्रमाणे सप्तपदी घेतली जाते तसेच वडाला सात फेरे घेताना पुन्हा नव्या नववधूप्रमाणे तिच्यातील प्रेम, आनंद आणखी खुलून येतो, बहरून येतो.
आता आम्ही इथे एकमेकींची ओटी भरत आहोत.
गणपती मंदिर आहे नदीवरचं.
Ichalkaranji येथील पंचगंगा नदीवर वसलेलं हे वरद विनायकाचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि पहा कसा आभाळ भरून आलेला आहे आणि सुंदर असा हा निसर्ग आहे. आजचा वटपौर्णिमा विशेष व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. चला भेटूया एका नव्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.